सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपले सर्व भारतीय सण हे निसर्गाशी जवळीक साधणारे व ऋतू बदलाची जाणीव करून देणारे आहेत. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षात साजरा होणारा शारदीय नवरात्रोत्सव हा शरद ऋतूच्या आगमनाची चाहूल देतो. आदिमाया आदिशक्ती असणाऱ्या देवीने दुष्टांचा समूळ नाश केला. राक्षसाचा संहार करणारी महिषासूर मर्दिनी 9 दिवस 9 रात्री विविध रूपात लढली. त्याच रूपांची विधिवत पूजा नवरात्रात मनोभावे केली जाते. आदिशक्तीचे हे नवरात्र विजयोत्सव म्हणून संपूर्ण भारतात साजरे केले जाते. आज नऊ दुर्गांपैकी देवीच्या चौथ्या माळेला केल्या जाणाऱ्या कुष्मांडा देवीची पूजा, नैवेद्य, देवीची आरती, देवीचा मंत्र, देवीचा नैवेद्य या संपूर्ण विषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी प्रणिता बोरकर पत्त्याने तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे डिव्हाइन मॅजिकल पॉवर. आता आपण जाणून घेऊया कुष्मांडा देवीचा मंत्र. ओम कुष्मांडा देवीये नमः. या देवी सर्वभूतेषु कुष्मांड रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. कुष्मांड शब्द तीन शब्दांच्या संयोगाने तयार होतो. कु म्हणजे थोडे, उष्मा म्हणजे ऊर्जा आणि अंड म्हणजे ब्रह्मांड. या दोन्ही शब्दांची संधी होऊन तयार झालेला तो शब्द कुष्मांड. संस्कृत भाषेमध्ये कुष्मांडाचा कुमळ किंवा काशीफल याचा अर्थ आहे, तर हिंदीत कोहाडा आणि मराठी भाषेत लाल भोपळा असा अर्थ आहे. आता आपण जाणून घेऊया या देवीला काय अर्पण करावे. कुष्मांड म्हणजे कोहळा. ब्रह्मांडाच्या निर्मिती करणाऱ्या या देवीमध्ये कोहळाप्रमाणे संपूर्ण विश्व समावलेले आहे. म्हणूनच या देवीला कोहळा अत्यंत प्रिय असतो व यज्ञात अर्पण केला जातो. आता आपण जाणून घेऊया कुष्मांडा देवीची पूजा कशी करायची व नैवेद्य कोणता दाखवावा. प्रत्येक उपासकाने हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा करावी. असे असले तरी या देवीला निळा रंग विशेष प्रिय आहे. नैवेद्यास कोवळा उपलब्ध नसल्यास पांढऱ्या रंगाची मिठाई नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. यामध्ये दही, साखर, पेठा, मालपोहा अर्पण करावा. यात मालपोहाचा नैवेद्य अर्पण केल्यास भक्तांचे विघ्न दूर होतात. तेजस्वी अष्टभुजा रूपातील ही देवी सिंहावर आरूढ आहे. तिच्या सात हातात असलेल्या आयुधांमध्ये कमळ, चक्र, कमंडलू, धनुष्य, बाण, गदा, पवित्र अमृताचे दोन पात्र ज्यात सुरा आणि रक्त आहे आणि आठव्या हातात जपमाळ आहे. असे मानले जाते की या जपमाळेमध्ये सिद्धी व निधी देण्याची शक्ती आहे. नेहमी अभय मुद्रेवर असलेला तिचा हात भक्तांना सतत आशीर्वाद देत असतो. साधकाचे मन अनाहत चक्रात स्थिर होते, त्यामुळे उपासनेत साधकाचे मन चंचल नसावे.
असे केल्यास मनुष्याला रोगांपासून मुक्ती मिळते व आयुष्य, यश, शक्ती वृद्धिंगत होते. आता आपण या देवीची कथा जाणून घेऊया. कुष्मांडा ही देवी पार्वतीचा अवतार असून तिला प्रकाश आणि ऊर्जेची देवी समजली जाते. सूर्यमंडलामध्ये या देवीचा निवास असल्याने तिचा वर्ण तप्त सूर्याप्रमाणे झालेला असतो. तिचे तेज, कांती आणि प्रभा प्रकाशमान आहेत, ज्यामुळे दाही दिशा उजळून निघतात. विश्वाची सर्जनशील शक्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कुष्मांडा देवीने आपल्या दैवी ईश्वरी हास्याने हे विश्व निर्माण केले. सृष्टीच्या चारी बाजूला अंधार पसरलेला असताना, ज्यावेळी सृष्टीचे अस्तित्वही नव्हते, त्यावेळी या देवीने ब्रह्मांडाची निर्मिती केली, म्हणून तिला सृष्टीची आदिशक्ती मानले जाते. आपले जीवन प्रकाशमान करून सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपण कुष्मांड देवीला प्रार्थना करूया. तर मंडळी, आजच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.